उंब्रज प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्मार्ट पी एच सी उभारणीच्या कामाला गती मिळाली असून प्रकल्प डिसेंबर अखेर पूर्ण होण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने शुक्रवारी केंद्राच्या प्रवेशद्वारावरील जुनी कमान पाडण्यात आली असून आराखड्यानुसार येथे नवी आधुनिक कमान उभारली जाणार आहे. उंब्रज पी एच सीतून चोवीस गावांना सेवा दिली जाते. सात उपकेंद्राच्या माध्यमातून दररोज एकशे पंचवीस ते दीडशे रुग्णांची ओपीडी सांभाळली जाते. वाढती लोकसंख्या आणि वाढता रुग्ण ओघ लक्षात घेऊन केंद्राचा स्मार्ट पी एच सी योजनेत समावेश करून फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये काम सुरू करण्यात आले. स्मार्ट पी एच सीमुळे आरोग्यसेवा दर्जेदार, सुटसुटीत व डिजिटल होणार आहेत. रिनोव्हेशन, आधुनिक विभाग, I T सुविधा, पेपरलेस प्रक्रिया व वाढीव अंतर्गत एरिया यामुळे उपचाराची गती अधिक वाढेल, असे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेया खंडागळे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार. अ, उंब्रज पी एच सीचे स्मार्ट पी एच सीचं कामकाज गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होतं. आता ते अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि लवकरच एक प्रशस्त असं स्मार्ट पी एच सी आपल्याला उंब्रज परिसरामध्ये दिसून येईल. तर या स्मार्ट पी एच सीमध्ये आपल्याला पेपरलेस वर्क होणार आहे, जेणेकरून लोकांचं जे काही पेपर आपण म्हणतो ते सगळे अ, कमी होऊन स्मार्ट पी एच सीच्या अंतर्गत ऑनलाईन होणार आहे. तसं सोयीसुविधा प्रशस्त प्रमाणात इथं उपलब्ध होतील. तरी गावातल्या सर्व नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि सहकार्य करावे.